नमस्कार. आयुष्य हा एक सुंदर प्रवास आहे, ज्यात प्रत्येक क्षण हा नवीन शिकवण आणि आनंद देतो. अव्वल गुणवत्तेची नक्कल करता येत नाही. चारित्र्य आणि अव्वल गुणवत्ता या दोन्ही गोष्टी कमवाव्या लागतात. एखादे आव्हान पूर्ण करताना आपण थकलेले असू तेव्हा थोडी विश्रांती घ्यावी, पण पराभव मानून कधीही थांबू नये. संघर्ष हे निसर्गाचे आमंत्रण आहे. जो स्वीकारतो तोच पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर असतं आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर असतं. भले परिस्थिती कोणतीही असो, नेहमीच सकारात्मक विचार करणारी आशावादी व्यक्ती कधीच एकटी असत नाही. आपलं काम जबाबदारीनं आणि प्रामाणिकपणानं करणं हाच सर्व सन्मानांचा मार्ग आहे. हमेशा लोगों के दिल में सेव और सुरक्षित रहिए. अगर मोबाइल की गैलरी में रहोगे तो कभी न कभी डिलीट हो सकते हो. Our destiny is never bad. What may be bad are our own actions. We reap only what we sow, and in time we must face the consequences of those actions. That's why it's important to recognize and correct our deeds in time. धन्यवाद.